नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे आता पोलीस भरतीचे फॉर्म भरून झाले असतील किंवा असेही काही विद्यार्थी असतील ज्यांनी अजून फॉर्म भरला नाही आहे, जे दोन हजार सव्वीससाठी तयारी करताय, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. प्रथमतः ज्यांनीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांना मनापासून धन्यवाद. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की <clears throat> चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण बघूया, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे की फॉर्म भरल्यानंतर पुढची स्ट्रॅटेजी तुमची ही काय असायला हवी. त्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत बघा. ग्राउंडची तयारी तुम्हाला करायची आहे आणि लेखी परीक्षेची सुद्धा तयारी करायची आहे. तर तर ग्राउंडची तयारी तुम्हाला कशी करायची आहे आपण ते पाहूया. प्रथमतः गोष्ट अशी आहे की तुम्ही अकॅडमी जॉईन केली पाहिजे, कारण की तिकडे कसं सर्व ते नियोजनबद्ध पद्धतीने तुमच्याकडून ती तयारी करून घेतली जाते. पण समजा तुम्हाला इनिशियली नाही लावायचं आहे अकॅडमी, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याची तयारी करायला सुरू करू शकता. सुरुवात तुम्ही स्लो रनिंगने करा. तुमच्या आसपास जर एखादं ग्राउंड असेल तर तिकडे जाऊन तुम्ही ती प्रॅक्टिस करू शकता. थोडंसं दहा ते पंधरा मिनटं वॉर्मअप एक्सरसाइज करा. त्यानंतर मग तुम्ही हळूहळू स्लो रनिंगला सुरुवात करा. मुलांसाठी सोळाशे मीटर रनिंग आहे आणि मुलींसाठी आठशे मीटर आहे, तर त्याच्या आणि त्याच्यामध्येच तुम्हाला जास्त मार्क्स मिळतात. आणि त्याची प्रॅक्टिस करण्यासाठी आणि ते पूर्ण फुल मार्क्स जर तुम्हाला त्यामध्ये मिळवायचे असतील तर त्यासाठी मग वेळ लागतो. मग तुम्ही हे या गोष्टी तुम्ही फॉलो करू शकता. हळूहळू तुम्ही एक किलोमीटर, दोन किलोमीटर असं रनिंग करत चला, मग जेणेकरून तुमचा स्टॅमिना जो आहे तो वाढत जाईल. आणि मग तुम्ही शंभर मीटरची रनिंगसुद्धा असते, त्यासाठी मग तुम्ही फास्ट रनिंगची प्रॅक्टिस करा. आणि मग तुम्हाला थोड्या दिवसांनी, एक ते दोन आठवड्यांनी मग तुम्ही एखादी अकॅडमी नक्की जॉईन करा, कारण की एकट्याने या सगळ्या गोष्टी करणं पॉसिबल होत नाही, कारण की ते नियम असतात. मग तिकडे जर तुम्ही अकॅडमीमध्ये गेलात तर तिकडचे सर तुमच्याकडून ते पद्धतीने करून घेतील. त्यानंतर सोबतच तुम्ही वेट ट्रेनिंगसुद्धा करत जा आणि ही गोष्ट तुम्हाला कन्सिस्टंट ठेवायची आहे. तर स्टॅमिना वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकता, पुशअप्स करू शकता. तर वीस ते वीस ते पंचवीस पुशअप्स किंवा इनिशियली दहा ते पंधरा पुशअप्स रोजच्या रोज तुम्हाला करायचे आहे. मुलींना इनिशियली हे अशा असे पुशअप्स जमत नाही, मग तुम्ही गुडघा टेकूनसुद्धा तसं पुशअप्स करू शकता. तर ग जी किंवा जिममध्ये तुम्ही जर कम्फर्टेबल असाल तर तिकडेही जाऊन तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करू शकता. तर त्याच्याबद्दलही मी एक व्हिडिओ लवकरच घेऊन येईन. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एक्सरसाइज करताय करताय एक्झॉस्ट होताय, पण जर तुम्ही तुमच्या खाण्यावर लक्ष दिलं नाही तर तुमचे मसल लॉस होणार आहेत. फॅट लॉस तर होईलच, प्लस मसल लॉससुद्धा झाला तर तुम्ही ग्राउंडचं ते प्रॅक्टिस पूर्णपणे बंदच करावं लागेल. मग त्यासाठी तुम्ही तुमच्या डाएटवरती लक्ष द्या.
फळे खा, ताज्या भाज्या खा आणि प्रोटीनचा समावेश करा. प्रोटीन हे खूप महत्त्वाचं आहे. आजकाल असं आहे की बरेच जण प्रोटीन डेफिशियन्सीमध्ये चाललेले आहेत, पण तुम्ही जर ग्राउंडची प्रॅक्टिस करताय तर तुम्हाला स्पेशली या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल. त्यानंतर बघा, आता तुमचं डेली रुटीनमध्ये तुम्ही सकाळी सकाळी साडेपाच सहा वाजता जर ग्राउंडवरती जाताय तर एक ते दोन तास तुम्ही तिथे प्रॅक्टिस करा. अकॅडमी जॉईन केली तर नक्कीच ते तुम्हाला टायमिंग ते कळवतील. सकाळी आणि संध्याकाळी असं दोन टाईमसुद्धा ते बोलवतात. पण त्याच्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, लेखी परीक्षेची तयारी करायची आहे. तुम्ही जर म्हणत असाल की अगोदर मी फिजिकलचंच बघतो आणि मग नंतर लेखी परीक्षेचं बघू, तर असं अजिबात चालणार नाही आहे. फॉर्म भरणारे जे विद्यार्थी आहेत ते एक दोन वर्षापासून प्रिपरेशन करणारेसुद्धा विद्यार्थी असू शकतात किंवा जे ग्रॅज्युएट आहेत असे सुद्धा विद्यार्थी असतील. आणि तुम्ही जर समजा आता ट्वेल्थ तुम्ही प पास केलेला आहे आणि हा फॉर्म भरलेला आहे तर तुम्हाला नियोजन तुमचं हे प्रॉपर असलं पाहिजे. तर लेखी परीक्षेला इग्नोर करून अजिबात चालणार नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करा काय करा तुम्ही एक टाईमटेबल बनवा. सकाळी आणि संध्याकाळी थोडंसं तुम्ही फिजिकल एक्सरसाइज करताय तर मधल्या वेळेमध्ये किंवा समजा तुम्ही एक टाईम ग्राउंड करताय तर बाकी वेळेमध्ये तुम्हाला चार ते पाच तास कमीत कमी स्टडीसाठी आता इनिशियल द्यायचं आहे. तर त्या तास त्यासाठी तुम्ही एक टाईमटेबल बनवा. रोज अर्धा ते एक तास एक विषय वाचा. मग त्यात कोणते कोणते विषय असणार आहेत, जी के जी एस, एक तास जी के करा, एक तास अंकगणित करा, एक तास बुद्धिमत्ता करा आणि एक तास मराठी व्याकरण करा. जर तुम्ही लेखी परीक्षेसाठी अकॅडमी जॉईन केली असेल तर तिकडे तुमचे लेक्चर्स रेग्युलर होत असतील तर लेक्चरला रेग्युलर तुम्हाला जायचं आहे, ते मिस करायचं नाही आहे. ते जर तुम्ही मिस केलं तर तुम्हाला तुमच्या शंका जर काय असतील तर ते तुमच्या क्लिअर होणार नाहीत, कारण की एकदा लेक्चर झालं की मग पुढे पुढे तो पोर्शन जात असतो. त्यामुळे ते डिसिप्लिन जे आहे ते तुम्हाला मेंटेन ठेवायचं आहे. ठीक आहे. जर तुम्ही गृहिणी जरी असाल तरीसुद्धा तुम्हाला हा टाईमटेबल तुम्हाला फॉलो करायचा आहे, कारण की कॉम्पिटिशन खूप टफ आहे. तर या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना जे जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही काढलेले होते ते सर्व कागदपत्र तुम्ही नीट ठेवायचं आहे. त्यामध्ये आधार कार्ड असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिलेयर असेल किंवा तुमचं जे शिक्षण झालेलं आहे त्याचे जे सर्टिफिकेट्स आहेत, फोटो आणि साईन तुम्ही स्कॅन करून ठेवला असेल किंवा बर्थ सर्टिफिकेट असेल ज्याच्यावरती तुमची जन्मतारीख असेल, तर हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते नीट एका फाईलमध्ये ठेवून द्या, कारण की फॉर्म भरताना तुम्ही या सगळ्या गोष्टींचा वापर केला आहे, मग त्यानंतर ते मिसप्लेस नको व्हायला. तर या सगळ्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या. Last but not the least, मा तुमचं माइंडसेट तुमचं माइंडसेट हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही असंच टाईमपास म्हणून ही परीक्षा देत असाल आणि तुम्ही विचार कराल की माझी परीक्षा निघून जाईल, किंवा तुम्ही एक दोन वर्ष अगोदर एक दोन वर्ष तुम्ही एक्झाम्स दिलेले आहेत आणि आता तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असाल की मला सगळं माहिती आहे, तर असं अजिबात नाही आहे. दोन हजार पंचवीसची ही परीक्षा असणार आहे आणि मुख्य म्हणजे कसं आहे की आता जागृती खूप आहे या गोष्टींबद्दल. यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज असतात किंवा अकॅडमीमध्ये जागोजागी आता अकॅडमी झालेल्या आहेत, त्यामुळे मुलांमध्ये अवेअरनेस आलेला आहे. त्यामुळे प्रश्न जे काही विचारले जाणार आहेत तुम्हाला त्याचं डेप्थ हे खूप मोठं असणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे असं आपण म्हणू शकतो की काही प्रश्न जे आहेत ते एम पी एस सी लेवलवरती जाऊन तुम्हाला विचारू विचारले जाऊ शकतात आणि हे फॉर्म भरणारे बरेच विद्यार्थी अदर एक्झाम्सचीसुद्धा तयारी करतायत. त्यामुळे तुम्हाला त्यांना टफ द्यायचं आहे तर लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला आउट ऑफ आउट ऑफ असं म्हणणार नाही, पण eighty above eighty eighty five plus above तुम्हाला मार्क्स ठेवायचे आहेत आणि ग्राउंडमध्ये तर तुम्ही आउट ऑफ आण आणण्याचाच प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे तुमचं माइंडसेट हे खूप महत्त्वाचं असणार आहे. सतत मोटिवेट राहा, मध्येच असा होप सोडू नका की मला हे नाही करायचं आहे. जर तुम्ही आता हे करायचं हातात घेतलं आहे तर ते नक्की तुम्ही अचीव कराल. तुमचं गोल जे आहे ते तुम्ही फिक्स करा. तुमच्या शेड्यूलमध्ये तुम्ही तुमचं डिसिप्लिन ठेवा. तुम्ही जॉब करताय किंवा तुम्ही गृहिणी आहात तरीसुद्धा तुमचा जो टाईम स्लॉट आहे तो तुम्ही ठरवा की कोणत्या वेळेमध्ये तुम्ही ग्राउंड कराल, कोणत्या वेळेमध्ये तुम्ही स्टडी कराल आणि या गोष्टी तुम्ही कन्सिस्टंटली करत राहा, यश तुम्हाला नक्की मिळेल. समजा तुम्ही अकॅडमी लावली आहे किंवा तुम्ही नाही लावली अकॅडमी, तुम्हाला अभ्यास करताना बऱ्याच अशा शंका येतात ज्या तुम्हाला विचारायच्या असतात, बरोबर आहे. आणि अकॅडमीचे जे सर असतात किंवा टीचर्स असतात ते तुमच्या सतत कॉन्टॅक्टमध्ये नसतात. असे जर तुम्हाला काही डाऊट्स असतील, तुम्हाला विचारायचं असेल किंवा एखादं गणित तुम्ही सोडवताय आणि तुम्हाला एखादी स्टेप तुम्हाला समजत नाही आहे किंवा या कोर्सबद्दल तुम्हाला काही पर्सनली माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे तर तुम्ही माझ्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. हा माझा नंबर आहे, तो तुम्ही लिहून घ्या, मला मेसेज करा. व्हॉट्सअपवरती आपण एक असा ग्रुप बनवतो आहे, खूप नॉमिनल फीजमध्ये तुम्हाला मी पर्सनल मेंटॉरशिप देणार आहे. तुमचे काही डाऊट्स असतील स्टडीबद्दल वगैरे तर ते मी तुम्हाला क्लिअर करून देईन. कोणते पुस्तकं वापरायचे आहेत, काही तुमची जी सं शंका असेल ती तुम्हाला विचारायची असेल तर तुम्ही मला या नंबरवरती मेसेज करू शकता. So thank you so much. इथंपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद. आणि जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमचे जे असे फ्रेंड्स असतील त्यांना हे माहिती शेअर करा. Thank you.